बदल कसे स्वीकारायचे? आपल्या अवतीभोवती अनेक गोष्टी बदलत असतात. आपले प्रोजेक्ट बदलत असतात, कामाचं स्वरूप बदलत असतं, आपले शेजारी बदलतात, लोकांचे आपल्याबद्दल ते सगळे अनुभव बदलतात किंवा लोकांची मतं बदलत असतात. आणि या सगळ्या बदलांना आपण स्वीकारू शकत नाही, आपण त्याच्याबरोबर कोपअप होऊ शकत नाही, म्हणून आपल्याला फ्रस्ट्रेशन येतं, वाटायला लागतं की सगळंच बदलत चाललंय, मी नाही बदलू शकत आहे स्वतःला त्या पद्धतीने. अशा वेळेस एक गोष्ट लक्षात ठेवायची, बदल हा एकमेव असा फॅक्टर आहे जो जगात नेहमी बदलत राहील. म्हणजे हा कॉन्स्टंट आहे. Change is the only thing which is constant in the world. त्यामुळे नवीन गोष्टी शिकण्यासाठी तयार राहा, फ्लेक्झिबल राहा, स्वतःच्या मताशी ठाम राहणं आणि स्वतःच्या मताला चिकटून राहणं याच्यात खूप जास्त फरक आहे. मला असं वाटतं आपण ठाम असावं, पण त्याच पद्धतीनं आपण नवीन मतं, नवीन पद्धती आणि नवीन होणारे बदल स्वीकारायलाही तेवढ्याच ताकदीनं तयार असावं.